होती, टॅक्स पेयर्सच्या पैशावर तुम्ही तिकडे मजा करायला गेलेला होता. कॉंगो सारखा देश आहे, तुमचा दिनक्रम काय असायचा?
मला वाटतं भरपूर लोकांना Democratic Republic of Congo, Liberia, Sierra Leone हे देश माहिती असतील काही लोकांना, काही लोकांना माहिती नसतील.
C
पण लोकांना, सगळ्या लोकांना माहिती आहे युएई कुठे आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे युएस वगैरे कुठे आहे. पण हे वेस्ट आफ्रिका के जे देश आहेत, डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो, हा कॉंगो जो देश आहे, या कॉंगोमध्ये आज देखील गृहयुद्ध चालू आहे, सिव्हिल वॉर आज देखील ते तिथे सुरू आहे. आणि आम्ही जेव्हा कॉंगोला पोचलो तेव्हा अँबॅसेडरनी सर्वात पहिली माहिती जी मला दिली की दोन आठवड्या अगोदर एकाला, एका उद्योगपतीला तिथे गोळ्या झाडून मारण्यात आलं आणि एक जण जो आहे तो आयसीयू मध्ये होता.
मारलं,
डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये जिथे गृहयुद्ध चालू आहे तिथे येलो फिवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे हा तिकडे पसरतो.
मलेरिया.
पुढे तुम्ही गेलात सियारा लिओनला तर तिथे मंकी पॉक्स हा जो आहे हा आजार, आणि आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा पन्नास टक्क्यांनी ते राईज झालं होतं. त्याचबरोबर मलेरिया त्याचं राईज जे आहे फिफ्टी पर्सेंटनी पन्नास टक्क्यांनी जास्त झालं होतं. तर अशा देशांमध्ये आम्ही गेलो होतो जिथे गृहयुद्ध आज देखील चालू आहे. आणि ज्यांना असं वाटतं की बाबा तिकडे मौज मजा करायला गेलो होतो, तर मला वाटतं आता तुमच्या माध्यमाने त्यांना सांगतो, उद्याच तिकीट काढून देतो त्यांना मी, चांगल्या एमिरेट्स असेल, जी काय एअरलाईन्स त्यांना पाहिजे ती एअरलाईन्स त्याला तिकडे पाठवू आणि जरा फिरून फिरून यायला सांगू त्यांना, आणि त्यांचा अनुभव नंतर घ्यायला आपण बसू की कशा प्रकारे जे आहे हे बघा. तिथे विदाऊट सेक्युरिटी बाहेर फिरू पण शकत नव्हतो. तिथे ज्या प्रकारे गृहयुद्ध आज देखील इतके वर्ष सुरू आहे. सियारा लिओन तर आत्ता बाहेर आलं, पण तिथे देखील पॉवर्टी आहे, तिथे देखील क्राईम रेट जो आहे, क्राईम्स आहे तिथे. तर अशा परिस्थितीमध्ये जिथे तुम्हाला संधी दिली नाही तुमच्या लायकीच्या हिशोबाने, म्हणून दुसऱ्यावरती शिंतोडे
<laughs> तुम्हाला सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की कॉंगो या देशाची निवड का करण्यात आली, तर जे मध्य आशिया खंडातले टेररिस्ट होते, आता त्यांचा जो टेरर कॅम्प आहे तो सगळा टेरर कॅम्प हलवून आता कॉंगोला नेतायत आणि म्हणून कॉंगो बरोबर आपले संबंध अत्यंत चांगले असणं आवश्यक आहे. मिलिंदजी, असा कुठला अनुभव आला का की आधी त्या देशाने पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली होती?
आणि इकडे पोचायला पण तुम्हाला, सॉरी, इथे पोचायला पण म्हणजे आमचा दौरा जो होता हा दोन दोन दिवस प्रत्येक देशांमध्ये होता, पण आम्ही जो दौरा केला तो पंधरा दिवसाचा केला.
हा,
आठ दिवस जो आहे तो तिकडे दौरा होता, बाकी सात दिवस जे आहे प्रवासामध्ये जायचे. एवढं दूर जे आहेत हे सगळे देश आहेत आणि त्याच्यामध्ये देखील अशी परिस्थिती. तर आपण जे कोणा तुम्हाला सांगत असेल किंवा कोणी सांगत त्यांना आपण सगळ्यांना तिकीट विकीट सगळं करून देऊन टाकू. तिकडे हॉटेल पण कशा प्रकारे जे काय आम्ही राहिलो ते देतो त्यांना, आणि त्यांना जाऊन येऊ द्या तिकडे जरा.
असा कुठला देश आहे का की ज्यांनी आधी पाकिस्तानच्या बाजूनी भूमिका घेतली होती. तुमचं डेलिगेशन गेलं, तुम्ही प्रेझेंटेशन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी भूमिका बदलली आणि भारताला सपोर्ट केला.
हो, कोलंबियामध्ये असं झालं होतं ऍक्च्युली. कोलंबियामध्ये, कारण कोलंबिया पुढच्या वर्षी युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचा नॉन परमनंट मेंबर होईल. आणि आम्ही जेव्हा हम जब कोलंबिया में पहुंचे थे, हमारे एम्बेसडर ने हमें बताया कि कोलंबिया की फॉरेन मिनिस्ट्री ने भारत के खिलाफ एक स्टेटमेंट दिया, पाकिस्तान के पक्ष में स्टेटमेंट दिया. और उस समय डॉक्टर शशि थरूर, मैं, दोनों जन सब मिलके हमने तय किया, एक स्ट्रेटेजी बनाया कि जल्द से जल्द, हमारे पास दो ही दिन है, दो दिनों के अंदर हमें कोलंबिया की जो औपचारिक स्टैंड है, जो राय है, उसको हमें बदलना है.
उसको बदलना, बिलकुल.
एंड एक औपचारिक चैनल से हमने करवाया. दूसरी एक चैनल जो मैं कह सकता हूं कि हमारे एक पुराने मित्र है जो कोलंबिया के एक सांसद है, खासदार है वहां के, उनके पिताजी कोलंबिया के सबसे बड़े राजनीतिक दल के अध्यक्ष है और पूर्व राष्ट्रपति है कोलंबिया के. एक्चुअली पाब्लो एस्कोबार जो कोलंबिया के ड्रग लॉर्ड हुआ करते थे, उनकी उनको उनके पिताजी ने मारा था. तो विपक्ष के नेता होने के नाते हमने उनसे निवेदन किया कि क्या आप भारत के पक्ष में एक स्टेटमेंट दोगे? उन्होंने जिस दिन स्टेटमेंट दिया, उसके तुरंत बाद फॉरेन मंत्रालय ने अपने स्टेटमेंट चेंज किया, पुराने स्टेटमेंट को विड्रॉ करके भारत के प्रति स्टेटमेंट दिया. आणि ऍक्च्युली काय चालू आहे लॅटिन अमेरिकामध्ये, तुम्ही पण, तुमचं पण ट्रॅव्हलिंग झालं ऍक्च्युली साऊथ मुंबई, साऊथ अमेरिकामध्ये. साऊथ अमेरिका आणि ग्लोबल साऊथ, आफ्रिका असो किंवा दक्षिण अमेरिका असो किंवा साऊथ ईस्ट एशिया असो, ऍक्च्युली सध्याची चर्चा की आपल्याला अमेरिका सोबत जायचंय की आपल्याला चायना बरोबर जायचंय.
चायना सोबत जायचं. या
आणि मी त्यांना एक थर्ड ऑल्टरनेटिव्ह दिलं की तुम्ही भारत सोबत या.
वा,
तुम्हाला चायना सोबत कशाला जायचंय, तुम्हाला अमेरिका सोबत कशाला जायचं, तुम्ही भारत सोबत. आणि इंडिया में बहुत विश्वास है लोगों को, इंडिया की कल्चर, इंडिया की लोकशाही, इंडिया की लोकतंत्र बहुत पसंद है, बहुत इंप्रेस्ड है और इसलिए थर्ड ऑल्टरनेटिव देना बहुत, मैं मानता हूं, बहुत महत्व.
तिथल्या मराठी मंडळांशी काही संपर्क झाला का तुमचा?
ऍक्च्युली वॉशिंग्टन डीसी मध्ये एक मराठी, खूप मोठे मराठी पॉप्युलेशन आहे आणि वॉशिंग्टन डीसी अमेरिकाचे राजधानी आहे आणि तिकडे मराठी मंडळशी माझी भेट झाली आणि मंडळ मंडळाची अध्यक्षनी मला सांगितलं, शिंदे साहेब खास करून त्यांनी मला सांगितलं की शिंदे साहेबांना कृपया धन्यवाद सांगा की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र मराठी अस्मिताचं नाव पूर्ण जगात आता आणखी मजबूत झालं. आणि मी आज कॉन्फिडेंटली सांगू शकतो की मोदीजींच्या नेतृत्वाखाली जगभरात India's image has changed very positively. आणि शिंदेजी जेव्हा मुख्यमंत्री होते, अभिजात दर्जा, भाषेचा दर्जा महाराष्ट्राला मिळाला. शिंदेजींच्या नेतृत्वाखाली कॉन्फिडेंटली आज ह्या स्टेजवरून मी सांगू इच्छितो की Maharashtra's image as a destination for infrastructure, for economic growth has improved all over the world.
एक <clears throat>
ह्याला जोडतो मी, जसं तुम्ही सांगितलं की कोलंबियाचं मतपरिवर्तन झालं, तसंच काही देशांनी साधं पत्र देखील लिहिलं नव्हतं किंवा कंडेम देखील केलं नव्हतं, निषेध देखील केला नव्हता.
हा, तुमच्या ह्याच्यात काही झालं का?
त्याच्यामध्ये डी आर कॉंगो आणि लायबेरिया होतं. आम्ही जेव्हा गेलो तिथे तर लायबेरियामध्ये चक्क मौन पाळण्यात आलं, जो पाकिस्तानने हल्ला केला त्याचा निषेध करण्यात आला आणि लायबेरियाच्या सिनेटमध्ये भारतातील एका खासदाराला भाषण करण्याची संधी देखील लायबेरियाने दिली. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे की जिथे फक्त हेड ऑफ the states भाषण करतात तिकडे त्यांनी एवढा चांगला भारताचं स्वागत केलं आणि रिस्पॉन्ड पॉझिटिव्हली केलं. हा जो दौरा होता हा दौरा काय मौज मजा करायला वगैरे नव्हता. हा दौरा ज्याला कळत नाही, गल्लीपर्यंत त्यांची बुद्धी चालते, त्यांना दिल्लीत आणि इंटरनॅशनली काय होतं ते कसं कळणार.
कोणाबद्दल म्हणताय आपण?
आता सांगितलं यांनी तुम्हाला.
Asim Munir,
<laughs>
महाराष्ट्राचे आशिम आसिम मुनीर.
माझं म्हणणं आहे की लोकांना हे देखील कळलं पाहिजे की आपण या देशांमध्ये का गेलो होतो, वेस्ट आफ्रिकाच्या एवढ्या गरीब देशांमध्ये का गेलो होतो, किंवा युएई ला का गेलो होतो, किंवा सियारा लिओनला का गेलो होतो. मला वाटतं हे लोकांना कळलं पाहिजे की ह्याच्यातले जे चार चार देशांमधले दोन देश आहेत हे इस्लामिक राष्ट्र आहेत, एक युएई आणि एक सियारा लिओन. सियारा लिओन मध्ये त्र्याऐंशी टक्के मुस्लिम लोक राहतात. युएई मध्ये देखील मुस्लिम राष्ट्र आहे पण त्याच्यामध्ये चाळीस टक्के आपले आता भारतीय राहतात. तो देखील आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. हे मुस्लिम राष्ट्रांमध्ये का? कारण की हे जे राष्ट्र आहेत हे ओआयसी ग्रुपचे मेंबर आहेत, ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन, म्हणजे धर्माच्या आधारावरती बनलेली ही युती जी आहे, म्हणजे हे अलायन्स म्हणजे त्यांची जो ग्रुप आहे हा धर्माच्या आधारावरती बनलेला आहे म्हणून, आणि त्याचा भाग एक पाकिस्तान पण आहे या ग्रुपमध्ये. आणि नेहमी पाकिस्तान जेव्हा अशा सगळ्या गोष्टी करायचा तेव्हा धर्माच्या नावाखाली या सगळ्या लोकांच्या, या सगळ्या देशांच्या मागे, ओआयसीच्या मागे जाऊन लपायचा. मला वाटतं ह्या सगळ्या लोकांना, सगळ्या देशांना देखील कळलं पाहिजे की पाकिस्तान कशा प्रकारे आतंकवादी गतिविधी आणि हल्ले हे भारतावरती करत आला. म्हणून या देशांपर्यंत आम्ही गेलो, जेणेकरून भविष्यामध्ये हे ओआयसी नेशन जे आहे पाकिस्तान बरोबर उभे राहणार नाही, त्याच्यासाठी आपण हे केलं.
पण हे सगळं होत असताना, तुम्ही इतके देश फिरत असताना जागतिक बँकेनी, I am एफनी पाकिस्तानला जी आर्थिक मदत पाहिजे होती वन बिलियन डॉलरची, ती मदत तर त्यांनी देऊ केली. म्हणजेच एक प्रकारे त्यांनी टेररला फंडिंग केलं. मग तुमचा दौऱ्याचा नेमका परिणाम काय म्हणायचा?
बघा, हेच तर आम्ही सांगायला गेलो होतो की ज्या प्रकारे तुम्ही जे एड देताय आणि काय झालंय, जिथे पाकिस्तान आसिफ मुनीर सारखे लोक तिथे आहेत, पण तिथे पाकिस्तानची जनता पण आहे. पाकिस्तानला आपल्यासारखं थोडी पाकिस्ताननी प्रगती केली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पाकिस्तान आणि भारताचं जर कंपॅरिझन तुम्ही केलं तर आज भारत चौथी मोठी अर्थव्यवस्था झाला आणि पाकिस्तान कशा परिस्थितीमध्ये आहे, तर त्याला जे आहे हे मदतीवरतीच त्याला जगायचं आहे. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टींमधून जेव्हा आज आम्ही हे सगळ्या म्हणजे पूर्ण जगापर्यंत गेलो, तिथे सेन्सिटाईज करण्याचं काम केलं, तेव्हा एफ ए टी एफ सारखी संस्था एफ ए टी एफ सारखी संस्था जी ग्रे लिस्ट मध्ये पाकिस्तानला याच्या अगोदर टाकलं होतं, त्यांनी देखील परवा एक स्टेटमेंट काढलं आणि त्यांनी जो पहलगामवरती हल्ला झाला त्या पहलगामच्या हल्ल्याचा निषेध करण्याचं काम केलं. हे या डेलिगेशननी मिळवलं आणि भविष्यामध्ये पाकिस्तानला पुन्हा एफ ए टी एफ मध्ये टाकण्याचं काम मला वाटतंय ग्रे लिस्ट मध्ये टाकण्याचं काम एफ ए टी एफ करेल. हे या द- the- जो दौरा होता, हे दौरा हा मोटिव्ह त्या दौऱ्याचा होता.
शेवटचे दोन तीन प्रश्न आहेत. या सगळ्या दौऱ्यामध्ये पाकिस्तान एक न्यूक्लिअर वेपन स्टेट आहे, त्यांच्याकडे स्वतःच न्यूक आहे, याची भीती सतत पाकिस्तान आपल्याला घालत असतं. याच्यावर काही प्रतिक्रिया इस्लामिक राष्ट्रात व्यक्त झालं का? याचं कारण ते एक इस्लाम टेररचं सेंटर बनतंय, आपण सगळ्या इस्लामिक राष्ट्रांचा आधार आहे, अशा प्रकारची एक पॉलिटिकल रचना पाकिस्तान करतंय, म्हणून हा प्रश्न.
बघा, आम्ही जेव्हा गेलो युएई मध्ये, युएई मध्ये तर जे शेख अल नयान होते, जे टॉलरन्स मिनिस्टर आहे, त्यांनी एक वाक्य वापरलं की पाकिस्तान रिलिजनला हायजॅक करून टेररिझम पसरवतंय, ते कदापि जे आहे सहन करणार नाही. मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे की जिथे इस्लामिक राष्ट्र युएई असून सुद्धा पाकिस्तान बद्दलचे खडे बोल सोडवण्याचं काम त्यांनी त्या आपल्या या बैठकीमध्ये केलं. मला वाटतं जो मोटिव्ह आमचा होता की अशा सगळ्या इस्लामिक राष्ट्रांना जाऊन सांगणं की तुमच्या पाठीमागे येऊन जो म्हणजे शील्ड घेऊन जो राष्ट्र लपतं त्याला आधार देण्याचं काम जे आहे ते तुम्ही करू नका, म्हणून हा दौरा त्या ठिकाणी होता.
एक वैयक्तिक प्रश्न आहे मिलिंदजी, तुमच्या कुटुंबाचे आणि केनेडी परिवाराचे जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते, त्याचा काही फायदा ट्रॅक टू डिप्लोमसीमुळे झाला आता?
रॉबर्ट केनेडी एक्चुअली जो जॉन एफ केनेडी के भाई थे, दोनों की उनकी हत्या हुई थी, असैसिनेशन हुई थी. और uh, मेरे स्वर्गीय पिताजी एक्चुअली नाइनटीन सिक्सटी एट में वाघ स्कल्प्टर्स, मरीन ड्राइव के एक वाघ स्कल्प्टर्स है, वहां से उन्होंने जो रॉबर्ट केनेडी का एक पुतला बना के उनको पेश किया था और उस समय से उनके परिवार के साथ हमारे संबंध है. आज वर्तमान में रॉबर्ट एफ केनेडी जूनियर, उनके जो सुपुत्र है, वे अमेरिका के हेल्थ मंत्री है.
और उनसे भी हमारी मीटिंग हुई थी, मैंने उनको भी हमारी पोजीशन के बारे में समझाया. लेकिन मैं एक बात कह सकता हूं कि पूरी अमेरिका में इंस्टीट्यूशनल लेवल पे बहुत भारत और अमेरिका के बीच में बहुत अच्छे संबंध है, खूप जवळचे नाते आहे, संबंध आहे.
गुड
आणि इन्स्टिट्यूशन ओव्हर इंडिव्हिज्युअल म्हणजे चाहे कोई भी सत्ते में हो भारत में, अमेरिका में चाहे कोई भी पार्टी सत्ते में, भारत और अमेरिका के बीच आज एक रणनीतिक पार्टनरशिप के रूप में हम साथ में मिलकर काम कर रहे हैं. और आणि मी एक राजकीय गोष्टी सांगू इच्छितो की हेच मंत्र ऍक्च्युली शिंदे साहेबांनी शिवसैनिकांना दिला की पार्टी फर्स्ट, सेल्फ लास्ट, आधी पार्टी, शेवटी स्वतः.
वा.
आणि म्हणूनच आज उबाठा अडचणीत आहे.
श्रीकांत शिंदे, एक दोन तीन एक दोन शेवटचे फक्त प्रश्न. आतापर्यंत अशी बाजू मांडायला नेहमी करिअर डिप्लोमॅट, अँबॅसेडर्स जायचे, I F S लोक जायची. पहिल्यांदा करिअर पॉलिटिशियन्स गेलेले आहेत. Is this experiment successful?
मला तर वाटतं की हा जो इनिशिएटिव्ह आपल्या सरकारने घेतला, मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला सक्सेस देखील मिळालं. जसं तुम्ही सांग मिलिंदजींनी सांगितलं तुम्हाला की कोलंबियाचं मत एक वेगळं होतं, त्याच्यानंतर तिथे जेव्हा हे सगळे गेले, त्यांना जेव्हा सांगितल्या गोष्टी, तेव्हा त्याचं मत परिवर्तन झालं. मला वाटतं एक लोकप्रतिनिधी जो असतो तो लोकप्रतिनिधी लोकांच्या भावना जो आहे त्या चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो. आणि मला वाटतं हा जो एक्सपिरियन्स गेल्या अनेक वर्ष लोकप्रतिनिधींना आहे, काय होतं जेव्हा आपण डिप्लोमॅटिक रिलेशन्स कुठली मीटिंग असते तर एका फॉर्मॅटमध्ये असते, तिथे चर्चा जी आहे ती एकदम फॉर्मल असते. आम्हाला इथे जेव्हा वेळ मिळाला तेव्हा आम्ही फॉर्मली तर चर्चा केली, पण आम्हाला खूप वेळा इनफॉर्मली देखील त्या त्या हेड ऑफ the states बरोबर चर्चा करण्याची संधी मिळाली. मला वाटतं असे इंटरॅक्शन जे आहेत हे अजून होत राहिले पाहिजे. हा अनुभव आम्ही मोदीजींना पण सांगितला, त्यांनी देखील एक्सेप्ट केलं की भविष्यात जो आहे ते असे इंटरॅक्शन जे आहेत ते होत राहिले पाहिजे, जेणेकरून दोन देशांचे संबंध जे आहेत हे अजून वाढतील.
तोच माझा तोच माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला.
ऍक्च्युली ऍक्च्युली उदय उदयजी, मोदीजी मोदीजींच्या नेतृत्वाखाली जेव्हा मीटिंग झालं होतं तेव्हा त्या मीटिंगमध्ये डॉक्टर श्रीकांतजीने हे सजेशन दिलं होतं की जास्त आपल्याला parliament to parliament, legislator to legislator, आमदार टू आमदार, खासदार टू खासदार रिलेशनशिप आपल्याला वाढवायचं आहे.
या चर्चा व्हायला पाहिजे.
आणि मोदीजींनी खूपच कौतुक केलं.
त्याच त्याच मीटिंग बद्दल एक शेवटचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे श्रीकांत याचा भाऊ केव्हा झाला? मोदींनी तुम्हाला भाऊ या नावाने हाक का मारली?
मला वाटतं तो फोटो, हाच फोटो वाटतं. फोटो आल्यानंतर खूप लोकांनी मला विचारलं की मोदीजी काय म्हणाले. एकतर मोदीजी सगळे जे डेलिगेशन्स आहेत त्यांच्यावरती चांगले समाधानी होते की ज्या प्रकारे सगळ्या डेलिगेशन्सनी वेगवेगळ्या पक्षाच्या देखील लोकांनी भारताची बाजू चांगल्या प्रकारे मांडली, त्याच्याबद्दल त्यांनी एक समाधान व्यक्त केलं. आणि मोदीजी बघा देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या या सगळ्या गोष्टी माहिती असतात. आणि हा दौरा खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्यांचं लक्ष जे आहे या दौऱ्यावरती कोण मनुष्य काय बोलतो, कशा प्रकारे बोलतो हे देखील त्यांना माहिती होतं, कारण की ते स्वतः जवळून ते मॉनिटर करत होते. आणि आमच्या ज्या डेलिगेशन मध्ये मला नाव जे आहे सगळ्या डेलिगेशननी भाऊ म्हणून दिलं होतं. एका मीटिंगमध्ये जेव्हा आम्ही इंडियन डायस्पोराशी चर्चा करत होतो तेव्हा भाषणामध्ये डॉक्टर सस्मित पात्रांनी सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारे, मी वेगवेगळ्या प्रकारे इंट्रोडक्शन करून दिलं, नंतर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे इंट्रोडक्शन केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी मला भाऊ, म्हणजे मराठीमध्ये आपण भावाला भाऊ बोलतो, तर भाऊ म्हणून त्यांनी मला संबोधलं तिथे.
ब्रदर,
आणि त्याच्यानंतर सगळ्या त्या डेलिगेशन मध्ये मला भाऊ बोलायला लागले. तर मला प्रधानमंत्री महोदय त्या दिवशी भेटले, त्या दिवशी बोलले, श्रीकांत भाई अभी तुम भाऊ हो गए, अच्छा काम किया.
वाह, बहुत बढ़िया.
म्हणजे
एक
आपले प्रधानमंत्री महोदय हे एवढं त्यांचं बारीक लक्ष जे आहे हे बाबा ज्यांना पाठवलेलं आहे ते काय बोलतायत, कसं बोलतायत, भारताची बाजू काय मांडतायत.
वा
मला वाटतं एवढं सेन्सिटिव्ह प्रधानमंत्री जे आहे ते आपल्याला याच्या अगोदर कधी मिळाले नव्हते.
वा.
प्रोएक्टिव्ह प्रधानमंत्री जे आहेत आपल्याला कधी आपल्याला मिळाले नव्हते, ते मोदींच्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळाले.
एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, आणि तो म्हणजे हे सगळं तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं अशी टीका तुमच्यावर केलेली आहे.
म्हणजे आता कॉंगोमध्ये गेलो मी, एक गयानामध्ये गेले, तिकडचे लोक मतदान करणार आहेत का येऊन? बघा, जे ह्या सगळ्या गोष्टी बोलतात त्यांच्या बुद्धीची तर कीव येते. काय परिस्थिती झाली विधानसभेमध्ये ते तर आता पाहिली त्यांनी.
ओके.
आता तो ट्रेलर होता, आता पिक्चर जो आहे हा महापालिकेमध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे दाखवू.
One last question, Milind. Milind, you are known internationally as a good guitarist. परदेशामध्ये, विशेषतः अमेरिकेमध्ये कोणी तुम्हाला जिमी हँड्रिक्सचं I don't live today वाजवायला सांगितलं का? For which you are extremely famous.
आम्ही बघा उदयजी, आम्ही गिटार वाजवायला नाही, पाकिस्तानला वाजवायला गेलो होतो.
Okay, चलो, one last question to you. एवढे पंधरा दिवस घराच्या बाहेर होतात, एवढे पंधरा दिवस घराच्या बाहेर होतात, मुलासाठी, रुद्रसाठी किंवा पत्नीसाठी काही शॉपिंग केलं का नाही?
आता तुम्हाला मी तिकडची परिस्थिती सांगितली की तिकडे काय मिळतात.
मला वाटतं इकडे शॉपिंग वगैरे करायला आम्ही गेलो नव्हतो की फेरफटका मारायला गेलो नव्हतो. इथे देशाची बाजू जी आहे, हे देशाचं न्यू नॉर्मल जो आहे हा मेसेज घेऊन, ऑपरेशन सिंदूरचा मेसेज घेऊन आम्ही जगापुढे गेलो होतो. जे लोकांना जे आहे शॉपिंग करायची सवय आहे ते कुठे जातात तुम्हाला माहिती आहे. मगाशी ताईंनी भाषणामध्ये चांगल्या प्रकारे सांगितलं, त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे.
ओके,
बघा, मला वाटतं निरगुडकरजी, इथे खूप सिरियस डेलिगेशन वरती आम्ही गेलो होतो आणि हे सगळ्या डेलिगेशनने चांगल्या प्रकारे काम केलं. आणि मला वाटतं मला जी संधी मिळाली ती माझ्या या सगळ्या शिवसैनिकांमुळे, माझ्या मतदारसंघातील लोकांमुळे आणि ज्या प्रकारे या सगळ्यांकडून, या सहकाऱ्यांकडून आम्हाला शिकायला जे मिळालं, मला वाटतं त्याचा फायदा खूप झाला.
वा
शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे त्यांची लीडरशिप जी आहे ती एस्टॅब्लिश केली, मला वाटतं प्रत्येकाकडून थोडं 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 शिकत, मी देखील कधी विचार केला नव्हता की कधी देशाची बाजू मांडण्यासाठी एक डेलिगेशन जो आहे हा लीड करण्याची संधी मिळेल. आणि पहिल्यांदा जे आहे शिवसैनिकाला जे आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाची बाजू मांडण्याची संधी जी आहे मोदीजींनी दिली, हे देखील खूप मोठी गोष्ट आहे.
वा, धन्यवाद प्रेक्षक. सुरुवात केली तेव्हा मी सांगितलं की आपल्या आजूबाजूला छोट्या छोट्या घटना घडत असतात, त्याचे आंतरराष्ट्रीय पडसाद काय असतात याची आपल्याला कल्पना नसते, त्या मागे नेमकी किती कष्ट, किती तयारी असते हे सगळं आपल्याला माहिती नसतं. परंतु आज या दोघांच्या मुलाखतीतून हा सगळा पट अतिशय थोडक्यात तुमच्या समोर उलगडता आला. त्यातून तुम्हाला या घटनेचं महत्व, बदललेला भारत आणि ज्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय त्या नेतृत्वाचं महत्व आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. Thank you very much. Anything else missed out? Thank you very much, both of you. Enjoyed lot. Thank you.
धन्यवाद. मी या मान्यवरांना मंचावरच थांबायची विनंती करतो आणि गजानन कीर्तिकर साहेब आणि अडसूळ साहेब यांना मंचावर येऊन या तिघांचाही आपल्या हस्ते सत्कार सन्मान व्हावा अशी आपल्याला विनंती. श्रीकांतजी, मिलिंदजी आणि श्री उदय निरगुडकर यांच्या या संवादातून अनेक नव्या गोष्टी आपल्या समोर आल्या. हा केवळ संवाद नव्हता, तर हा होता एका नव्या युगाचा आत्मविश्वास. महाराष्ट्र बदलतोय तो फक्त इमारतींनी, विकासात्मक उपक्रमांनी, नैसर्गिक भौगोलिक परिस्थिती आणि रंगरूपानं नाही. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, मिलिंदजी देवरा आणि उदयजी निरगुडकर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत, माननीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीत. यानंतर लगेचच आसन व्यवस्था बदलली जाईल.
आसन व्यवस्था बदलल्यानंतर शिवसेनेचे माननीय नेते आणि मंत्रीगण यांना मी मंचावर यायची विनंती करणार आहे आणि त्यानंतर आपण यांचं स्वागत, सत्कार आणि यांचे विचार ऐकणार आहोत. तरुण नेतृत्वाचा हा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांसाठीच आशादायी ठरला असेल, यामध्ये शंका नाही. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हा दृष्टिकोन उपस्थित सगळ्या युवा शिवसैनिकांना दिलेला आहे. तरुण नेतृत्व, स्पष्ट विचार आणि कट्टर शिवसेनेची आधुनिक भाषा. धन्यवाद खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, धन्यवाद मिलिंदजी आणि धन्यवाद उदय निरगुडकरजी. आणि आता मी विनंती करतो माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना की त्यांनी कृपया मंचावर यावं. टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या बरोबरीनं शिवसेनेचे सगळे माननीय नेते आणि सर्व सन्माननीय मंत्रीगण यांनी मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शिवसेनेचे माननीय सन्माननीय नेते, सन्माननीय मंत्रीगण यांना सुद्धा मंचावर यायची विनंती करतो आणि आपण कृपया मंचावर आसनस्थ व्हावं अशी आपल्याला नम्र विनंती. माननीय शिंदे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी संजय मोरे साहेब आणि किरण पावसकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ आणि महापालिकेचं स्मरण चिन्ह देऊन शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून.
सगळ्यात आधी माननीय शिंदे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी याची विनंती करतो. दोन्ही सचिव अर्थातच संजय मोरे साहेब, किरण पावसकर साहेब. वेळेच्या कमतरतेमुळे बाकी सर्व मान्यवरांचा सत्कार आपण शब्द सुमनांनी करणार आहोत. हा सत्कार सूचक आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल, कारण दोन्ही सचिवांमार्फत महापालिकेचं स्मरण चिन्ह देऊन दोन्ही सचिवांमार्फत महापालिकेचं स्मरण चिन्ह देऊन सगळ्या शिवसैनिकांची भावना आपल्या समोर मांडण्यात आलेली आहे. चार महिने आधीच म्हणजेच ऍडव्हान्स मध्ये या भवनामध्ये, या वास्तूमध्ये येणारी सत्ता ही महायुतीचीच असेल हा प्रत्येक शिवसैनिकाचा विश्वास या सत्कारातून व्यक्त होतोय. महापालिकेची ही प्रतिकृती देण्यामागे हाच विचार आहे. दोन्ही सचिवांमार्फत की इन ऍडव्हान्स चार महिने आधीच या वास्तूत येणारी सत्ता ही निर्विवाद महायुतीची असेल यात शंका नाही. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम आणि सदिच्छा यासाठी लाभलेल्या आहेत. यानंतर सिद्धिविनायक न्यासचे अध्यक्ष माननीय आमदार सदा सरवणकर साहेब आणि त्यांचे सहकारी श्री गजाननाचा आशीर्वाद माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रदान करतायत. सिद्धिविनायक न्यासचे अध्यक्ष माननीय श्री सदा सरवणकर साहेब यांच्या हस्ते श्री गणेशाचा आशीर्वाद शिंदे साहेबांना आणि सर्व शिवसैनिकांना आजच्या या एकोणसाठाव्या वर्धापन दिनी दिला जातोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. यानंतर वरळी विधानसभेतर्फे श्री दत्ता नरवणकर यांच्या हस्ते माननीय श्री शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि स्वागत संपन्न होईल. वरळी विधानसभेतर्फे दत्ता नरवणकर साहेब सत्कार करतायत. पुढील कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करतोय. इतर सर्व मान्यवरांचा वेळेच्या कमतरतेमुळे आपण शब्द सुमनांनीच सत्कार करत आहोत. औपचारिकतेत न अडकता यांचे विचार ऐकून घेणं जास्त महत्वाचं आहे. यानंतर महिला आघाडीतर्फे शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, शिवसेना उपनेत्या मीनाताई कांबळी, शीतलजी म्हात्रे महिला आघाडीतर्फे हा सत्कार संपन्न होतो.